नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचाऱ्यांना वैद्यकीय अग्रिम ॲडव्हान्स 1.5 लाखापर्यंत मिळण्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. जाणून घ्या सविस्तर आणि प्रस्तावाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Pravin Yadav या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य विभागाच्या दिनांक 10 फेब्रुवारी 2006 रोजीच्या निर्णयानुसार सरकारी कर्मचारी अधिकारी यांना 5 गंभीर आजारावर सरकारी अथवा शासनमान्य खाजगी रुग्णालयातील उपचाराकरिता वैद्यकीय अग्रिम मंजूर करण्याची तरतूद आहे. यामध्ये हृदय शस्त्रक्रियेची प्रकरणे, हृदय उपमार्ग शस्त्रक्रिया, एन्जिओप्लास्टी शस्त्रक्रिया, मूत्रपिंड प्रतिरोपण शस्त्रक्रिया आणि सर्व प्रकारचे कर्करोग, वरील नमूद आजारावरील आंतररुग्ण त्याचबरोबर बाह्यरुग्ण औषधोपचार तसेच आवश्यक उपकरणाची किमती, औषधांची खरेदी करण्यासाठी अग्रिम मंजूर होऊ शकते. अग्रिम मंजुरास पात्र कर्मचारी, जे कर्मचारी वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती मिळवण्यास पात्र असतील असे कर्मचारी स्वतःच्या व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या कुटुंबियांच्या उपचाराकरिता अग्रिम मागणी करता येते. वैद्यकीय अग्रिम मर्यादा दिनांक 10 फेब्रुवारी 2006 रोजीच्या शासन निर्णयानुसार कमाल वैद्यकीय अग्रिमाची रक्कम ही 1,50,000 रुपयेपर्यंत मंजूर करता येते. वैद्यकीय अग्रिमकरिता आवश्यक कागदपत्रे, कर्मचाऱ्यांची अग्रिम मागणी, ज्या रुग्णालयामध्ये उपचार घेणार आहे त्या रुग्णालयाचे उपचाराकरिता लागणारा संभाव्य खर्च, इतर विमा कंपनी, सामाजिक संस्था, धर्मदाय संस्था, अन्य वित्तीय संस्था, खासदार आमदार फंडातून अर्थसहाय्य घेतले नसलेबाबतचे प्रमाणपत्र. या नियमाची PDF पुस्तिका तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, ती करून वापरून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर कुटुंब मर्यादेत असलेबाबतचे प्रमाणपत्र, रुग्ण अवलंबितेचा दाखला, यापूर्वी अग्रिम घेतले नसलेबाबत प्रमाणपत्र, कुटुंबात इतर कोणी निवृत्ती वेतन घेत नसलेबाबत अथवा इतर कोणी सरकारी नोकरीत नसलेबाबत प्रमाणपत्र. त्यानंतर अशा प्रकारचे हे 6 प्रकारचे प्रमाणपत्र आहेत जे तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतोय, ते तुम्ही वापरू शकता आणि याचा वापर करून आपला प्रस्ताव तुम्ही सादर करू शकता. या अग्रिमाची माहिती तुम्ही एकमेकांना नक्की शेअर करा आणि काही अडचण असल्यास कमेंट करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.